अगं किती वेळ झालं मी तुला जेव्हा वाढायला सांगितलंय? अगं तुझं काय डोसकं बिस्क फिरलंय का ग?
काय झालं अजून?
इथं नवरा जेवाय बसलाय, नवऱ्याला जेवाय वाढायला सोडून तिथं आयला संग फोनवर बोलत बसलेस. तुला काय ना संस्कार बिस्कार केलं का नाही तर काय?
मग मी जेवाय बसल्यावर तुम्ही मला जेवायला वाटता का? तेव्हा कुठे जाते तुमचे संस्कार? घ्या मग. हो, आपल्या लग्नात आंदण दिले सगळ्या वस्तू माझ्या आई बापांनी परत मागितल्या त्या.
घेऊन जा म्हणा त्यांना तुझ्या सहित.
का?
तुला पण अंदनच दिले की. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर आज आहे पंढरपूरची माघवारी एकादशी. तर मला कच्चा शाबू खायला लय आवडते. बायकून कच्चा शाबू करा, मस्त असा वास यायला लागलाय. तर खातो जरा.
काय करू लागलाय?
अगं मला कच्चा शाबू खायला लय आवडते. दिघ दिघ.
अहो येडबीड आहे काय? आज मोठी वारी कसली, लोक पंढरपूरला वारी चालली ती आणि तुम्ही पांडुरंगाला जायला सोडून इथं शाबू खात बसायला लागलाय देवाला दाखवायला जायला सोडून.
अगं गेले तुझा पांढरं मीच आहे ग, मला खाऊ द्या आधी.
अहो येडबीड आहे काय? थांबा जरा.
दे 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 पण दे, मला लय आवडतंय कच्चा शाबू.
अहो थांबा हो जरा, देवाला दाखवू द्या.
मला कच्चा शाबू लय आवडते ते ग. मी तुझा पांढरा आहे ग, पांढरा तुला पावल ग दी ग. दे दे दे.
पांडुरंगा बाबा बघ नवऱ्याला आमच्या. हा जावा तिकडे.
आहाहाहा, पांढरं तुला पावणार नक्की.
पाहुणार काय? पांडुरंग इथंच आहे म्हणल्यावर कुठं होणार?
रामकृष्ण हरी. तर नमस्कार मंडळी, या खायला शाबू.
नमस्कार मंडळी, या शाबू खायला सर्वांनी.
अगे भावाने ते धर जरा कमी कर ग, सगळा धूर लागा लागलाय. हॅलो, काय चाललंय मर्दा?
हॅलो, काय नाही गो भावा,
अकडे काय तुझी बायको भांडकुरी आहे?
काय करतो मग? तुझी बायको रे?
कोण माझी बायको? माझी बायको मला बघितली थर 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 कापते.
किती वर्ष झालं भांडी घासायला मी बोलवते, इथं कोणा सांगा माझं, चला तिकडे. भांडी घासायची ती.
Hello hello,
Hello hello hello.
अरे कसं काय येतोय?
अरे ती जीवन रेंज नसल्यामुळे ऐकू येत नाही रे.